काल पत्रकार परिषद घेऊन बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा समाज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली. तुम्ही एकटेच मराठा समाजाचे मालक आहे असा भ्रम किंवा गैरसमज तुमचा झालेला आहे, तर तुम्ही एकटेच मराठा समाजाचे मालक आहात असे समजू नका. ज्या ठिकाणी तुम्ही उपोषणाला बसला त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला आणि तुमचा उदय झाला. मला सगळं राजकारण कळतंय, मी काही इतका दूधखुळा नाही. तुम्ही मराठा आमदारांना पाडायचं म्हणता, मी पण त्यात आहे. मी पण भाजपला पाठिंबा दिला आहे. कशामुळे तुम्ही मला पाडणार? त्यांनी मराठा समाजाचे जे आमदार मंत्री आजपर्यंत झाले, ज्यांनी कशा प्रकारे समाजाची सेवा आणि कामे केली आहेत हेही सांगितलं. पण आज समाजाची काय अवस्था आहे आणि ज्या मराठा आमदार मंत्री यांनी समाजाची कामे केली त्यांच्या उत्पन्नामध्ये आणि स्थावर मालमत्तेमध्ये इतक्या प्रचंड प्रमाणात वाढ कशी काय झाली याचे स्पष्टीकरण दिलेले नाही. आज समाजाचे काम करत असताना केवळ दोन एकर जमीन जरांगे पाटलांच्या नावावर आहे. उर्वरित एकशे तेरा मराठा आमदार आणि मंत्र्यांनी त्यांच्या नावावर असलेली मालमत्ता जाहीर करावी. इतके दिवस ओबीसी समाजाला पुढे करून जरांगे पाटलांना त्रास दिला, आता समाजातूनच नामोहरम करण्याची रणनीती आखल्याचे दिसून येत आहे. असा त्रास इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनाही झाला होता, आज जरांगे पाटलांना होत आहे. पण बार्शीच्या मराठा समाजाने मोठ्या प्रमाणात शेकडो गाड्या घेऊन जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी आणि फक्त त्यांनाच समर्थन आहे हे दाखवण्यासाठी बीडकडे प्रयाण केले आहे. येणारी विधानसभेची निवडणूक, त्यातही सोलापूर जिल्ह्यातील बार्शीची जागा लोकसभेच्या निवडणुकीप्रमाणे सर्वसामान्य जनता विरुद्ध नेते मंडळी अशी होईल, हेच आज जरांगे पाटलांना भेटायला जाणाऱ्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिले आहे.